GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी अखेर पेन्शन योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात, पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कोणते कर्मचारी यामध्ये सामील होणार आहे, त्यांना लाभ होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती योजना किंवा राज्य शासनानं लागू केलेली राष्ट्रीय सुधारित योजना वन टाईम ऑप्शन या दोन्ही संदर्भातला देण्यासंदर्भातलं महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांचे महत्त्वपूर्ण असं पत्र आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती योजना यू पी एस लागू करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठीचा द्यावयाचा एक वेळचा वन टाईम पासवर्ड विकल्प हा जो आहे तो एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यासाठी हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेसंदर्भातला वन टाईम ऑप्शन जो आहे, पासवर्ड जो आहे, विकल्प जो आहे तो द्यायचा आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या दोन्ही पेन्शन योजनेपैकी एक पेन्शन योजना निवडायची आहे. या संदर्भातलं कार्यवाही जी आहे ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याची आहे. त्यामुळे निश्चितच या दोन्ही पेन्शन योजनेपैकी एक विकल्प जो आहे तो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. या संदर्भातला राज्य शासनाचा जी आर जो आहे तो गेल्यावेळी गेल्या वर्षी निर्गमित झालेला आहे, तो सुद्धा आपण स्क्रीनवर पाहू शकताय. या अनुषंगानं हा जी आरचं वाचनसुद्धा किंवा याची सविस्तर माहिती आपण स्क्रीन पॉज करून पाहू शकताय. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.